जय साहेवा राजेंद्र होके पाटील बोललो माझं बोला बोला होके पाटील बरेच हो काय तुम्ही काय एक भूमिका घेणार म्हणून टीव्ही बघितलं आम्ही बातम्या कुठेतरी गुडवी भूमिका हा काय वेगळी भूमिका काय म्हणजे ते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता राज आरक्षण दे आहे ते माझं काय मत आहे स्वतंत्र मराठ्यांना आरक्षण मिळेल कसं त्यांना सुद्धा काल बोलले मिळू बोल शकत नाही मला ते कुणबी मराठा तुम्ही जाता कुणबी तुमचे कुणबी आहे का नाही नाही कुणबी नाही तर आम्ही कुणबी पाहिजे मागणी आहे ना हा मग कसं कुणबी जाणार तुम्ही श्रव मराठा इतका सोळा टक्के समाज आहे आपला बत्तीस टक्के आहे त्याचा अर्ध तुझ्या अर्धा मध्ये होत त्यांच्या ओबीसीची जनगणना झालेली नाही ना ओबीसी चौदा टक्के राहायच्यात कसा गेला मग ओबीसी ओके पाटील एक ध्यान ठेवा की त्याच्यामधलं असं आहे की आम्हाला आमच्या आमच्या आम्हाला द्या जसं तामिळनाडू मध्ये दिलं होतं साहेबांची भूमिका होती साहेबांची भूमिका होती पण वरच वरच आरक्षण ना याच्या आधी दोन वर्ष हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये टिकलं नाही मग त्याच्यामध्ये काय झालं सत्ता बदल झाला सर्व पक्षांनी आपल्या लेखी दिले ना की मराठ्यांना एक महिन्यात गोंधळजी ह्यांचा आहे हा मिटला पाहिजे हो पण ऐका ना मग तुम्ही भूमिका गारांगी पाटला सोबतच घ्या ना आपण आता त्यांच्या हवाली केले सर इथं तर तुम्ही सगळ्या मराठ्यांनाच केलं त्यांच्यामुळे कोणीच नाही अशा दुटप्पी भूमिका घेऊ नका तुम्ही काय दुटप्पी घेतली तुम्ही कशामुळे म्हणाला ओबीसी धक्का न देता ये आरक्षण आपल्याला पाहिजे ओबीसी मध्ये पन्नास टक्के जातच पाहिजे आपल्याला आणि सगळं जो म्हणजे एखाद दिवस दूध हे व्हायला आलं मिठाचा खडा टाकू नका तुम्ही चुकीचं व्हायलं साहेब आम्ही म्हणजे अण्णासाहेबांच्या भाऊच म्हणून आम्ही तुम्हाला मानतो ते चुकीचं करू नका तुम्ही पहिला मुद्दा आहे काय विषय गेले काम काम तुमच्यावर किती केसेस आहेत माझ्यावर पंचावन्न आहे तुमच्यावर किती सांगा मी तुम्हाला व्हायरल व्हॉट्सअप करू शकतो आज नाना साहेब एक, एक एक महिना जेल मध्ये राहिलो आम्ही कोणत्या याच्यात राहिला श्रीकांत सुरुवाची राहिले तुम्ही कवा राहिले हो अरे बापे राहिले सांगा कोणत्या मॅटर मध्ये राहिले तुम्ही कोणत्या आरक्षणाचं मॅटर तुम्ही घेतले तर त्याच्यामध्ये एक महिना तुम्हाला जेल मध्ये टाकले सांगा ना कोणत्या मॅटर मध्ये तुम्ही सांगा आम्हाला सांगा आम्हाला कळू द्या ना आम्हालाही टाकलं मध्ये नाही नाही महाराष्ट्राला कळू द्या ना मराठा कोणचं आंदोलन केलं तुम्ही त्याच्यामुळे तुम्हाला लढाई आजपर्यंत कशासाठी चालू होती ऐका ना कोणची म्हणजे तुम्ही एखादा मोर्चा काढल्या सांगा भर मोर्चा काढला सगळ्या दला पैसे खाल्ले सगळ्यांनी द्या आबा बसून कसुमची पार सगळ्यांनी पैसे खाली सगळ्यांनी तुम्ही कोण नाही का सगळ्यांनी पैसे ते जरांगे नाही दमन ऐकले जारांगे पाटलाच्या मागे उगळी भूमिका घेतात तर डायरेक्ट मराठा चे फटके खाता तुम्हाला घरच्यावर सांगतो कारण मराठा समाज पेटला आता आता याच्यात जर डिस्टर्बी केला त्याला तुम्हाला घरच्यावर सांगतो काय त्याच्यात डिस्टर्ब करू नका तुम्ही कोणीच करू नका पाटील करू द्या तो आता मला जास्त बोलायला जास्त बोलायला लावायचं काय आहे नाही नाही जास्त बोलायचं काय समज आहे तुम्ही ह्याच्या आधी काय केलंय समाजासाठी सांगाल समाजाला तू केला बाबा माझी माझी भूमिका माझ्या संघटनेची भूमिका आहे कोणती संघटना कोणती संघटना आम्ही पंचावन्न केस घेतो या संघटनेमुळे तू का तुला नऊ लाख रुपये